शाळेच्या पहिल्याच दिवशी शिक्षण संस्थेचा बोगस कारभार उघड, आदिवासी विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ. अक्कलकुवा. शाळा सुरू झाल्याच्या पहिल्याच दिवशी शिक्षण संस्थांचा बजबपुरी कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आलाय. आदिवासी विद्यार्थ्यांच्या आयुष्याशी खेळण्याचा संतापजनक प्रकार समोर आला असून अक्कलकुवासारख्या दुर्गम भागातून जळगाव जिल्ह्यातील देवळी येथील अनुदानित आश्रमशाळेत आणल्या जाणाऱ्या चिमुकल्या आदिवासी विद्यार्थ्यांना चक्क मालवाहू ट्रकमधून गुराढोरांप्रमाणे कोंबून आणल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. मिळालेल्या माहितीनुसार 6 ते 8 वर्ष वयोगटातील सुमारे 70 आदिवासी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना एकाच मालवाहू ट्रकमध्ये अक्षरशः बकऱ्यांसारखे कोंबून तब्बल 200 किलोमीटरच्या जीवघेणा प्रवास करण्यास भाग पाडण्यात आले. पावसाळ्याचे दिवस असतानाही विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेची कोणतीही काळजी न घेता त्यांना जीव धोक्यात घालून प्रवास करायला लावल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. संस्थेच्या कर्मचाऱ्यांनी विद्यार्थ्यांची वाहतूक करताना दाखवलेल्या बेजबाबदारपणा आणि प्रशासकीय नियमांची पायमल्ली यामुळे संस्थेच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. शिक्षण संस्थांकडून आदिवासी विद्यार्थ्यांच्या शिक्षणासोबतच त्यांच्या सुरक्षिततेचीही जबाबदारी असताना इथे मात्र विद्यार्थ्यांचा जीवच धोक्यात घालण्यात आल्याचे चित्र आहे. या गंभीर प्रकाराबद्दल तीव्र संताप व्यक्त होत असून विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळणाऱ्या संबंधित संस्थेच्या शिक्षकांवर आणि जबाबदार व्यक्तींवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. प्रशासनाने या प्रकरणाची गंभीर दखल घेऊन अशा प्रकारे विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला धोका निर्माण करणाऱ्या सर्व शिक्षण संस्थांवर वचक बसवावा अशी मागणी पालक आणि सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. सम्राट V7 न्यूजवरून मुख्य संपादक रसिक गावित यांचा रिपोर्ट.